त्या गुन्हेगाराच्या अतिरेक्याच्या घरावर ज्या पद्धतीनं पोलीस चाल करून जातात त्या पद्धतीनं पोलीस गेलेले आहेत सकाळी 5-5:30 वाजता. त्यामुळे बांगर कुटुंबीय अतिशय भेदरलेलं आहे. राम कदम नगरसेवक, त्यांच्याबरोबरचे 20-25 पदाधिकारी कार्यकर्ते यांच्याकडे सकाळी 6 वाजता जशा इन्कम टॅक्सच्या किंवा ईडीच्या रेड होतात अशा पद्धतीनं या रेड झालेल्या आहेत. निश्चित आमदार पद एक संवैधानिक पद आहे, त्याला कॉन्स्टिट्युशनल एक दर्जा आहे आणि अशा व्यक्तीच्या घरामध्ये जर आपल्याला झाडाझडती घ्यायची असेल तर विधानसभा अध्यक्षाची आपण परवानगी घ्यावं लागते. विधानसभा अध्यक्षाच्या कार्यालयामध्ये मी संपर्क साधला असता अशी कुठल्याही प्रकारची परवानगी पोलिसांनी घेतलेली नाही. मग पोलीस कुणासाठी काम करतायत? स्थानिक लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली काम करतायत का काय, हा सुद्धा माझा प्रश्नचिन्ह पोलिसांना आहे. ज्या ज्या पोलिसांनी आतताईपणा केला असेल निश्चित येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये हक्कभंग समितीकडे आम्ही जाऊ आणि त्यांच्यावरती हक्कभंग आणल्या जाईल आणि त्या पोलिसांवर निलंबन करण्याची कारवाई करण्यात यावी अशी मागणी माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही करणार आहोत.
हेमंत भाऊ, तुम्ही आता तानाजी मुटकुळेंचं, अरे एक मिनिट थांबा ना.
पोलीस म्हणतात की आमच्याकडे पोलीस म्हणतात की आमच्याकडे तसे गोपनीय
तानाजी मुटकुळेंचं वक्तव्य काही ऐकलंय का 50 कोटीच्या संदर्भातलं?
गोपनीय पोलीस पोलीस म्हणतात
आणि जर ऐकलं असेल तर वक्तव्य काय आहे, तुमचं म्हणणं काय त्याच्यावर?
माझं म्हणणं एवढंच आहे की आता पत्रकारांनी सांगितलं की अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे, मग मागच्या 3.5 वर्षापासनं तुम्ही हातात हात घालून काम करत असताना तेव्हा का आठवलं नाही तुम्हाला? आत्ताच का हे पैसे आठवले? मला वाटतं की कुठल्याही प्रकारचे असे पैसे संतोष बांगर यांनी घेतलेले नाहीत. शिंदे साहेबाचं नेतृत्व मान्य करून आणि त्यांची काम करण्याची पद्धत बघून शेकडो कार्यकर्ते शिंदे साहेबांबरोबर गेलेले आहेत.
मुटकुळेंना चपलीनं मारा हे संतोष बांगरांचं वक्तव्य आहे, याच्याकडे कसं पाहता?
पोलीस म्हणतात तुम्ही
नाही, माझी संतोष बांगरांनाही विनंती आहे आणि मुटकुळेंनाही विनंती आहे की दोन्ही आमदारांनी एक स्वतःची पातळी न सोडता कुठल्याही प्रकारचे वक्तव्य करू नयेत. परंतु संतोष बांगर यांच्या घराची सकाळी 5:30 वाजता येऊन झाडाझडती घेणं आणि अशा पद्धतीने एखाद्या गुन्हेगारासारखी त्यांना वागणूक देणं, तर साहजिक आहे की एखादा लोकप्रतिनिधी घराची जेव्हा अशा पद्धती बायका पोरांसमोर बेइज्जती होते.